नमस्कार मित्रांनो, जय श्री कृष्ण, Shree Swami Samarth, जय श्री हनुमान. तुम्हा सर्वांचे स्वामींचे बोल या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आज पुन्हा एकदा आम्ही तुमच्यासाठी एक अतिशय माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो आहोत, ज्यामध्ये आपल्याला सांगितले जाईल की तुमच्या घरात सुख, शांती, संतती नसणे, पैसा नसणे यामुळे तुम्हीही त्रस्त झाला आहात का? तुमचे नशीब तुमच्या बाजूने नाही का? तुमच्या घरात लक्ष्मी वास करत नाही का? तुमच्या घरातील शांती आणि आनंदाला ग्रहण लागले आहे का? तुमचे कोणतेच काम व्यवस्थित पार पडत नाही का? तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही खूप महत्त्वाची माहिती देणार आहोत. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. त्याआधी हे लक्ष्मी माता, जो कोणी स्वामींचे बोल हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करेल त्याच्या घरात धनाची कमतरता भासू नये आणि त्याचे कुटुंब सदैव आनंदी, हसतमुख आणि समृद्ध राहो. मित्रांनो, प्रेम म्हणजे काय याचा विचार करणे म्हणजे मानवी हृदयाच्या असीम गोडीचा अनुभव घेणे. हृदयाच्या धडकण्या पलीकडचा हा एक प्रवास आहे, एक अशी कहाणी जी आपल्याला प्रेमाच्या विविध रंगांनी वेढलेली असते. अशाच एका सुंदर प्रेमकथेची सुरुवात होते एका गावी, जिथे नितेश आणि स्वाती यांची कहाणी जन्म घेते. नितेश एका लहानशा गावात राहतो. तो एका सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातून आलेला मुलगा आहे. त्याचे जीवन साधे आहे, पण त्याच्या मनात मोठ्या स्वप्नांचा ठेवा आहे. तो शिक्षणात हुशार असून आपल्या मेहनतीच्या जोरावर मोठे होण्याची आकांक्षा बाळगतो. गावातील सर्व लोक त्याच्या प्रामाणिकपणाच्या आणि कष्टाळू वृत्तीच्या कौतुकात आहेत. स्वाती मात्र एका शहरातील श्रीमंत कुटुंबातील मुलगी आहे. ती सुंदर, हुशार आणि धाडसी आहे. तिने जीवनात खूप काही मिळवले आहे, पण तिच्या मनात खऱ्या प्रेमाची एक हळूच ओढ आहे. ती स्वतःच्या पंखांनी उंच उडण्याची स्वप्ने पाहते, पण तिच्या कुटुंबाच्या आशा, आकांक्षा आणि समाजाच्या बंधनांमुळे ती कधी कधी बांधल्या गेलेली असते. एका उन्हाळ्यात स्वाती आपल्या आजोबांच्या गावात सुट्टी घालवण्यासाठी येते. हे गाव नितेशच्या गावा शेजारी आहे. एके दिवशी स्वाती आपल्या आजोबांच्या शेतात फेरफटका मारत असताना तिला नितेश भेटतो. त्याची साधी आणि निरागस वृत्ती तिला खूप भावते. नितेशला स्वाती पहिल्यांदा पाहताच तिच्यावर एकतर्फी प्रेम होते. दोघांची ओळख वाढत जाते आणि ती घट्ट मैत्रीत परिवर्तित होते. नितेश स्वातीला गावातील विविध ठिकाणे दाखवतो, तिला त्याच्या कुटुंबाशी ओळख करून देतो. स्वाती नितेशच्या साध्या जीवनात आनंद शोधते, तर नितेश स्वातीच्या साहसी आणि अनोख्या दृष्टिकोनाने प्रेरित होतो. दोघे एकमेकांना आवडू लागतात, पण त्यांच्या मनातील प्रेम त्यांनी एकमेकांसमोर उघडपणे व्यक्त केले नाही. एके दिवशी स्वाती नितेशला सांगते की तिला परत शहरात जावे लागेल. हे ऐकून नितेशचे हृदय तुटते, पण त्याने तिच्या आनंदासाठी तिची माघार स्वीकारली. स्वाती शहरात परतली, पण तिचे मन नितेशकडेच होते. शहरातील चमकधमक तिला पूर्वीसारखी आकर्षक वाटत नाही. तिच्या मनात फक्त नितेशच्या साध्या जीवनातील गोड आठवणीच राहतात. नितेश आणि स्वाती एकमेकांना पत्र लिहू लागतात. त्यांच्या पत्रांमधून त्यांचे प्रेम फुलू लागते. शेवटी एक दिवस स्वाती आपल्या कुटुंबाला सांगते की तिला नितेशशी लग्न करायचे आहे. तिच्या कुटुंबाला हा निर्णय आवडत नाही, पण स्वातीच्या प्रेमाच्या दृढतेमुळे ते तिच्या निर्णयाला मान्यता देतात.
नितेश आणि स्वातीचे लग्न होते आणि ते दोघेही गावातच राहतात. नितेश आपल्या मेहनतीच्या जोरावर गावातील शेतकरी म्हणून यशस्वी होतो, तर स्वाती गावातील मुलांना शिक्षण देण्यासाठी एक शाळा सुरू करते. दोघांचेही जीवन आनंदी आणि समृद्ध होते. अशी ही प्रेमकहाणी, जिथे साध्या जीवनातही खरे प्रेम आणि आनंद मिळवता येतो. नितेश आणि स्वातीचे प्रेम म्हणजे एकमेकांप्रती असलेली प्रामाणिकता, आदर आणि समर्पण यांचा संगम होता. त्यांच्या प्रेमाच्या या गोड कहाणीतून आपल्यालाही प्रेमाचे खरे महत्त्व आणि सौंदर्य जाणवते. नितेश आणि स्वातीचे जीवन आनंदीपणे सुरू झाले. दोघेही एकमेकांच्या साथीने जीवनाची विविध आव्हाने पार करत होते. स्वाती गावातील शाळा चालवताना मुलांना शिकवण्याची तिची आवड जोपासत होती. नितेशने शेतात कष्ट करताना नवीन तंत्रज्ञान आणि पद्धतींचा अवलंब करून शेतात अधिक उत्पन्न मिळवले. त्यांचे जीवन सुखमय होते, परंतु त्यांना अजून एकत्रितपणे एक मोठे स्वप्न पूर्ण करायचे होते. स्वातीच्या मनात गावातील लोकांसाठी काहीतरी करायचे होते. तिने नितेशला सांगितले की गावातील महिलांसाठी एक सुईधागा प्रशिक्षण केंद्र सुरू करावे. नितेशला स्वातीच्या विचाराची कल्पना खूप आवडली आणि त्यांनी गावातील काही महिलांना एकत्र करून एक प्रशिक्षण केंद्र सुरू केले. या केंद्राच्या माध्यमातून गावातील महिलांनी सुईकाम, विणकाम आणि कपड्यांचे डिझाईन शिकायला सुरुवात केली. त्यांना आर्थिक स्वतंत्रता मिळू लागली आणि त्यांच्या कुटुंबांचे जीवनमान सुधारले. नितेश आणि स्वातीचे प्रेम दिवसेंदिवस अधिकाधिक बहरत होते. त्यांनी एकत्रितपणे आपल्या कुटुंबाचे स्वप्न पूर्ण केले. एके दिवशी स्वातीला कळले की ती गर्भवती आहे. नितेशच्या आनंदाला पारावार राहिला नाही. स्वातीच्या गर्भावस्थेतील प्रत्येक क्षणाला त्यांनी एकमेकांच्या साथीने साजरा केला. स्वातीने एका गोंडस मुलाला जन्म दिला, ज्याचे नाव त्यांनी प्रेम ठेवले. प्रेमाच्या जन्मामुळे त्यांच्या कुटुंबात अधिक आनंद आणि समाधान आले. प्रेमाचा लहानपणातला प्रत्येक क्षण त्यांनी आनंदाने साजरा केला. नितेश आणि स्वाती आपल्या मुलाला सर्वात उत्तम शिक्षण आणि संस्कार देण्यासाठी कष्ट करू लागले. स्वाती आणि नितेशच्या कष्टांमुळे त्यांचे गाव आर्थिकदृष्ट्या सक्षम झाले. गावातील लोक त्यांच्यावर आदराने आणि प्रेमाने पाहत होते. त्यांची कहाणी गावातील आणि आसपासच्या लोकांसाठी प्रेरणा बनली होती. एके दिवशी प्रेमाला एका महानगरातील शाळेत उच्च शिक्षणासाठी जायची संधी मिळाली. नितेश आणि स्वाती आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्याची कल्पना करत होते. प्रेमने उच्च शिक्षण घेऊन आपल्या गावातील लोकांसाठी आणखी चांगले काही करण्याचे स्वप्न बाळगले होते. नितेश आणि स्वातीचे प्रेम आणि त्यांच्या कुटुंबाचे ध्येय पूर्ण झाले होते. त्यांनी आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षणाला प्रेमने, श्रद्धेने आणि समर्पणाने सजवले होते. त्यांच्या कहाणीने सिद्ध केले की खऱ्या प्रेमात कोणतीही सीमा नाही, फक्त एकमेकांप्रती असलेली निष्ठा आणि विश्वास असला पाहिजे. अशा प्रकारे नितेश आणि स्वातीची प्रेमकहाणी त्यांच्यासह त्यांच्या गावातील लोकांसाठी एक प्रेरणादायी उदाहरण ठरली आणि त्यांच्या प्रेमाच्या फुलांनी संपूर्ण गावात सुगंध पसरवला.
प्रेमने उच्च शिक्षणासाठी महानगरात प्रवेश घेतला आणि त्याच्या मेहनतीने आणि हुशारीने तिथेही आपल्या कर्तृत्वाची छाप सोडली. नितेश आणि स्वाती यांचं स्वप्न हळूहळू साकार होत होतं. प्रेमाने आपल्या आई वडिलांसारखं कष्टाळू आणि साधं जीवन जपून ठेवण्याची वृत्ती राखली. महानगरातील चकाचौंधीने त्याच्यावर फारसा परिणाम केला नाही. महानगरात शिक्षण घेत असताना प्रेमची भेट स्वराशी झाली. स्वरा एक स्वतंत्र, विचारशील आणि हुशार मुलगी होती. तिचे विचार प्रेमाला खूप आवडले. दोघांची मैत्री गाढ होत गेली आणि ती प्रेमात परिवर्तित झाली. परंतु दोघांनाही आपल्यातील हे प्रेम आपल्या कुटुंबांशी बोलायचं होतं, कारण त्यांच्या प्रेमाची गोष्ट एका वेगळ्या ठिकाणावरून आलेली होती. प्रेमने एके दिवशी नितेश आणि स्वातीला आपल्या प्रेमाची गोष्ट सांगितली. नितेश आणि स्वाती आनंदित झाले आणि त्यांनी सस्वराला भेटायला बोलावले. सस्वरानेही आपल्या आई वडिलांना या गोष्टीची कल्पना दिली. दोन्ही कुटुंबांनी एकमेकांना भेटून चर्चा केली. प्रारंभी काही अडचणी आल्या, पण प्रेम आणि सस्वराच्या प्रेमाच्या दृढतेमुळे दोन्ही कुटुंबांनी हे नातं स्वीकारलं. प्रेम आणि सस्वराचा विवाह धुमधडाक्यात पार पडला. या विवाहाने दोन्ही कुटुंबांना एकत्र आणले. प्रेमाने आपल्या शिक्षणाच्या जोरावर गावात परत येऊन तिथे विविध विकासकामे सुरू केली. त्याने आपल्या आई वडिलांनी सुरू केलेल्या सुईधागा प्रशिक्षण केंद्राला आणखी विस्तारित करून एक मोठी उद्योग केंद्र बनवले, जिथे गावातील लोकांना रोजगार मिळू लागला. सस्वराने देखील आपल्या शिक्षणाच्या जोरावर गावातील मुलींसाठी विविध शैक्षणिक कार्यक्रम सुरू केले. तिने महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी विशेष प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केले. तिच्या कार्यामुळे गावातील महिलांनी आपले स्वतंत्र अस्तित्व निर्माण केले. नितेश आणि स्वाती यांचे स्वप्न पूर्ण झालेले पाहून अत्यंत आनंदी झाले. त्यांनी आपले जीवन खऱ्या अर्थाने जगले आणि त्यांच्या कुटुंबातील प्रत्येकाने आपले जीवन सुखी बनवले. त्यांच्या प्रेमकहाणीने गावातील आणि आसपासच्या लोकांना प्रेरणा दिली. गावात प्रेम आणि सस्वराचे प्रेम आणि त्यांचे योगदान सर्वत्र आदराने मानले गेले. नितेश आणि स्वातीच्या प्रेमकहाणीचा विस्तार प्रेम आणि सस्वराच्या प्रेमकहाणीत झाला, ज्यामुळे संपूर्ण गावाला एक नवीन दिशा निर्माण झाली. या कुटुंबाप्रमाणे तुम्ही तुमचे जीवन व्यतीत केले तर घरात सुख, शांती, संपत्ती आणि समृद्धी नांदते. मित्रांनो, आजचा ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव, जय श्री राम, श्री स्वामी समर्थ, जय श्री हनुमान लिहायला विसरू नका. देवांचे देव महादेव तुमच्यावर सदैव आशीर्वादाचा वर्षाव करोत. धन्यवाद मित्रांनो.